लातूर जिल्ह्यातल्या औसा मतदारसंघाला आतापर्यंतच्या इतिहासात पहिल्यांदाच मोठ्या प्रमाणात अकराशे कोटींचा भरीव निधी मिळाला असल्याची माहिती औसा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
मला या आदेशामुळे नंतर मिळाले. त्यामुळं मुख्यमंत्र्यासह मुख्यमंत्री, मंत्री, आमदार सगळेच आता आणि कर्मचारी अधिकारी वगैरे सगळेच या लोकपक्षाच्या कक्षामध्ये येतात आणि आमच्या सरकारच्या प्रश्न अतिशय महत्त्वाचे
यासोबतच मराठा आरक्षणाच्या बाबतीत अधिवेशनात सलग तीन दिवस चर्चा झाली असून मराठा समाजाला टिकणारे आरक्षण देण्यासाठी सरकार कटिबद्ध असून मनोज जरांगे पाटील देखील सरकारला सहकार्य करतील अशी अपेक्षा देखील आमदार अभिमन्यू पवार यांनी यावेळी व्यक्त केली आहे. Ramesh Londhe, today Maharashtra news, Latur.
Sir, शंभर टक्के आनंदी आहे, समाधानीच काय, कारण इतिहासामध्ये इतका मोठा निधी पहिल्यांदा औशाला मिळाला, लातूरला मिळाला, म्हणून सरकारचे मी आभारी मानलो आणि जनतेचं अभिनंदन करतो की इतक्या मोठ्या प्रमाणात निधी येऊन नीटपणा येणार आहे त्याला दार लावते, नीटपणा पूर्ण शहराला आणि आमच्या तालुक्याला येणार आहे. माझ्या तालुक्याचा विचार केला तर माझ्या मतदारसंघामध्ये साधारण आठशे तीनशे अकराशे कोटीच्या आसपास निधी आमच्या मतदारसंघाला मिळालेला आहे. लातूर शहराला सुद्धा पाणी पुरवठा आणि मलनिस्सारण ई टी पी प्लॅन्ट यासाठी पाचशे सदुसष्ट कोटीचा निधी आत्ता पहिला टप्पा मिळाला आहे. उर्वरित दुसरा टप्पा जो आहे तोही मार्चच्या नंतर आपल्याला मिळेल.
मराठा आरक्षणाच्या बाबतीत
शंभर टक्के आनंदी आहे, समाधानीच काय, कारण इतिहासामध्ये इतका मोठा निधी पहिल्यांदा औशाला मिळाला, लातूरला मिळाला, म्हणून सरकारचे मी आभारी मानलो आणि जनतेचं अभिनंदन करतो की इतक्या मोठ्या प्रमाणात निधी येऊन नीटपणा येणार आहे त्याला दार लावते, नीटपणा पूर्ण शहराला आणि आमच्या तालुक्याला येणार आहे. माझ्या तालुक्याचा विचार केला तर माझ्या मतदारसंघामध्ये साधारण आठशे तीनशे अकराशे कोटीच्या आसपास निधी आमच्या मतदारसंघाला मिळालेला आहे. लातूर शहराला सुद्धा पाणी पुरवठा आणि मलनिस्सारण ई टी पी प्लॅन्ट यासाठी पाचशे सदुसष्ट कोटीचा निधी आत्ता पहिला टप्पा मिळाला आहे. उर्वरित दुसरा टप्पा जो आहे तोही मार्चच्या नंतर आपल्याला.